अयोध्येत येत्या सोमवारी रामलल्ला विराजमान होत आहेत अखंड हिंदुस्थानातील रामभक्तांसाठी ऐतिहासिक असा सोहळा असून या सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर होत असलेल्या डॉक्टर कुमार विश्वास यांच्या अमुघवाणीतील अपने अपने राम या विशेष कार्यक्रमासाठी रामनगरी सज्ज जा झाली आहे संस्कृती प्रतिष्ठान आणि शिक्षक प्रसारक मंडळीतर्फे उद्या गुरुवारपासून दिनांक अठरा जानेवारी दोन हजार चोवीस तीन दिवस सायंकाळी सहा ते नऊ या वेळेत रामकथेचे आयोजन केले आहे अशी माहिती संस्कृती प्रतिष्ठानचे संस्थापक माजी महापौर भारतीय जनता पक्षाचे प्रदेश सरचिटणीस मुरलीधर मोहोळ यांनी पत्रकार परिषदेत दिली संस्कृती प्रतिष्ठान आणि शिक्षण प्रसार मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं उद्यापासून याच एस पी कॉलेजच्या मैदानावरती आपणे आपणे राम हा डॉक्टर कुमार विश्वास यांच्या श्रीरामकथेचा कार्यक्रम होतोय त्यानिमित्तानं आपण पाहू शकतो की तयारी अंतिम टप्प्यात आली आहे जवळपास ऐंशी हजार ते एक लाख लोक या ठिकाणी बसतील अशी व्यवस्था करण्यात आली आहे या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक नागरिकाची गैरसोय होणार नाही त्याला सुविधा कशा मिळतील याचा विचार आपण केला आहे आणि त्यादृष्टीनं जवळपास दहा ठिकाणी पार्किंगची व्यवस्था आपण केली आहे या ठिकाणी मागे एक मोठा आपल्याला साने गुरुजी नगरमध्ये म्हणजे आंबिलवाड्यात एक मोठा प्लॉट मिळाला आहे या ठिकाणी नोमवी मुलींच्या शाळेमध्ये पार्किंगची व्यवस्था केली आहे निलायम थिएटरमध्ये केली आहे इंग्लिश स्कूल टिळक रोडमध्ये सुद्धा पार्किंगची व्यवस्था आपण केली आहे पेरुगेट भावे स्कूल आहे स्वरूप मुलींची शाळा आहे नातूबागेचं मैदान आहे त्यामुळे शहराच्या कुठल्याही भागातून जर नागरिक या ठिकाणी कार्यक्रमाला येणार असेल तर त्याला पार्किंगची व्यवस्था करण्यात चं नियोजन आम्ही केलं आहे शिवाय मैदानावरती आपण पाहू शकतो की इथं सगळ्याच प्रकारचे म्हणजे अगदी आरोग्य सुविधा असेल फायर ब्रिगेडचं असेल शौचा टॉयलेटची व्यवस्था असेल जे जे म्हणून आपल्याला लागेल ला ते सगळी व्यवस्था आपण इथं केली आहे उद्या सायंकाळी पाच वाजता या कार्यक्रमाचं उद्घाटन मान्य केंद्रीय मंत्री चौबेसाहेबांच्या उपस्थितीत होतं आहे अनेक पाने पाहुणे त्या ठिकाणी असतील आणि तीन दिवस हा कार्यक्रम झाल्यानंतर बावीस तारखेला आपण पाहू शकतो या ठिकाणी अयोध्येतल्या श्रीराम मंदिराची प्रतिकृती मोठ्या स्वरूपातली उभी राहिलेली दिसते आहे याच ठिकाणी एक मोठा आनंदोत्सवाचा कार्यक्रम हा बावीस तारखेला होईल आणि मगच या सगळ्या कार्यक्रमाच्या कार्यक्रमाची सांगता होईल मग आपल्या सगळ्यांना आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा पुणेकरांना मी या सगळ्या कार्यक्रमाचं निमंत्रण देईल की आपण सगळेजण या आणि या आनंदोत्सवामध्ये सहभागी व्हा